नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर साधनांचा दोष की यंत्रणेचा दोष याबद्दल आज केज शहरवासियांसमोर या प्रश्नाची उकल करण्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. मागच्या कित्येक दिवसांपासून म्हणण्यापेक्षा तब्बल एक महिन्यापासून केज शहराला निर्जळीचा सामना करावा लागतोय. आणि मग ज्या प्रमुख मांजरा धरणातून केज असेल, धारूर असेल या शहरांना पाणी पुरवठा होतो, त्या धरणामध्ये किमान 5% पाणी साठा आता शिल्लक आहे. म्हणजे जेमतेम 1.5 ते 2 महिने आणखीन हे पिण्यासाठी जर पाणी वापरलं तर ते नक्कीच पुरवले येऊ शकतं. मात्र मग पाणी साठा असतानाही एक महिन्यापासून केज शहराला पाणी का नाही? तर कधीकधी लाईट बिल भरलं नाही म्हणून पाणी येत नाही, कधीकधी काही मोटारचा बिघाड असेल म्हणून पाणी येत नाही. मात्र यामध्ये सर्वात जास्त जर अडथळा कोणता निर्माण होत असेल तर तो होतोय पाईपलाईनचा. मागच्या अनेक वर्षांपूर्वी मांजरा धरणातून केज शहर आणि धारूर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी पाईपलाईन टाकल्या गेली. मात्र कुठल्याही साधनांची एक मर्यादा असते, त्यालाही काही एज असतं, मात्र त्या मर्यादेकडे पाहायला कुणालाच वेळ नाही. पाईपलाईन जुनी झाली, जागोजागी पाईपलाईनला गंज चढलेला आहे आणि वारंवार ती पाईपलाईन लिकेज होऊ लागलेली आहे. मग धनेगावहून पाईपलाईन ज्या ठिकाणाहून निघते तिथून शिंदेवाडी असेल, भालगाव असेल किंवा सोनीजवळा असेल, अशा ठिकाणी वारंवार ही पाईपलाईन फुटते आणि फुटणार कारण प्रेशर आलं की जुनाट झालेले पाईप हे तग धरीत नाहीत आणि मग वारंवार पाईपलाईन फुटते. पाणी मोठ्या प्रमाणावर वाया तर जातंच, मात्र केजकरांना पुन्हा एक एक महिना निर्जळीचा सामना करावा लागतो. त्याच्यामुळे जो काही मुख्य अडथळा आहे त्या अडथळ्याकडे पाहण्याची गरज निर्माण झाली आहे. मात्र नगरपंचायत असेल, स्थानिक प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील, जी प्रमुख जलवाहिनी आहे ती बदलण्याचा विचार अद्याप तरी काही मग त्याच्यावर चर्चा झाली असेल किंवा आश्वासनं दिली असतील, मात्र पाईपलाईन अद्यापही ती बदलल्या गेलेली नाही किंवा कसल्याही प्रकारची हालचाल नाही. त्याच्यामुळे ती पाईपलाईन बदलणं अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा वेळोवेळी अशाच प्रकारची पाईपलाईन फुटणार आणि अशा प्रकारे ज्या ठिकाणी भर उन्हाळ्यामध्ये अगदी केज संपूर्ण शहराला ज्या धरणाचं पाणी पुरू शकतं त्या शहरामध्ये अंतर्गत पाईपलाईन नसल्यामुळे पाणी मिळत नाही. मात्र जिथं पाईपलाईन आहे किंवा जिथं नळ योजना आहे त्या तरी स्थानिक रहिवाशांना पाणी मिळावं, मात्र असं नियमित होताना दिसत नाही. कुठल्या ना कुठल्या कारणामुळे निर्जळीचा सामना करावा लागतोय आणि आत्ता कसं तरी एक दिवसापूर्वी ती पाईपलाईन दुरुस्त केली आहे म्हणे, मात्र पुन्हा ती फुटणार, पुन्हा लिकेज होणार आणि पुन्हा निर्जळीचा सामना करावा लागणार आणि पुन्हा पाणी विकत घ्यावं लागणार. त्यापेक्षा एक ठोस निर्णय घेण्याची गरज निर्माण झाली आहे आणि संपूर्ण जुनाट पाईपलाईन पुन्हा दुरुस्त करण्याची, दुरुस्त म्हणण्यापेक्षा नवीन बसवण्याची गरज आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनीही या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि केजकरांचा प्रश्न मिटवावा एवढीच अपेक्षा आहे. Sakriynews ला आपण जर अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करायला विसरू नका. धन्यवाद. आजच्या पुरतं एवढं.